सो गाईज, आपल्या कोकणचा रानमेवा मी येताना आणला होता थोडासा, अर्धा गावाला खाल्ला. त्याच्यानंतर अर्धे बिया आम्ही घेऊन आलो होतो काजूच्या इकडे, पण आमच्या मॅडमना काय त्या सोलता येत नाहीत. सो हे सगळी मेहनत आता मलाच करायला लागते, माझ्या अंगातले मस्ती ना, आता काय करणार. सो आपण आणल्या होत्या काजूच्या बिया आणि मस्त टपोरे टपोरे आहेत बघा, अख्खीच्या अख्खी घर आहेत, कसले टपोरे टपोरे आहेत बघा, खतरनाक घर आहेत.
फक्त कापताय.
भाजी एक नंबर लागते.
हे आमच्या मामाकडचे आहेत का?
तुमच्या मामाकडचे नाही आहेत हे, आमच्याकडचे आहेत. तुमच्या मामाकडचे खाल्लेत तुम्ही.
आम्ही की तुम्ही
हां तुम्ही, आम्ही कशाला खाऊ, आमच्याकडे भरपूर होते.
म्हणून गेलात.
तुमच्या मामाने कुठे दिले नाही, तुमच्या मामाने एवढूशेच दिले नाही, आम्ही 25 किलो आणले होते.
हम्म हम्म. हो.
Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. तर सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग थेट किचनमधून. सो मी थोडासा पारोसा दिसत असेल, आंघोळ नाही केले. सकाळी उठून पहिले मी माझं टार्गेट अर्धं कंप्लीट केलं आहे कंपनीचं ऑफिसचं, कारण की मला जायचं आहे हेअर कट करायला, सलूनला जायचं आहे, थोडेसे केस वाढलेत, सो कापायला जायचं आहे. आणि काही लोकांनी मला विचारलं होतं की काजू एवढे आणलेस पण काजूची रेसिपी नाही सांगितली. सो मॅडम आज आपल्याला सांगणार आहेत काजूची रेसिपी. सो मॅडम ज्या काही रेसिपी सांगतील, जी काही रेसिपी सांगतील व्यवस्थित ते कान देऊन लक्ष देऊन सगळ्यांनी नीट ऐका ही अपेक्षा ठेवतो. सो चलो स्टार्ट.
जिरं टाकलं, जिरं मोहरी.
काय टाकलं? जिरं मोहरी.
हम्म.
ते तेलात आहे की पाण्यात आहे?
पाणी
हे नीट सांगा, खरंच लोक पाणी टाकतील.
तेलात आहे.
तेलात आहे, ओके
लोकांना माहितीये कसं टाकतात ते.
ओके, म्हणजे मला नाही माहिती.
माहित असेल.
सो तेलात जिरं मोहरी आणि कढीपत्ता, म्हणजे इन शॉर्ट फोडणी द्यायची आहे. ओ my God, तार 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 तार. आणि हे काय टाकलं? कांदा.
कांदा.
त्याच्यानंतर टाकायचा आहे कांदा. फोडणी अशी तडताड तडताड वाजली पाहिजे गाईज, तर ती फोडणी. त्याच्यानंतर इकडे घेतले लसूण, टोमॅटो आणि हे सगळे मसाले आहेत. आणि मेन म्हणजे मेन आयटम, जो सगळ्यात मोठा आयटम तो म्हणजे काजूगर, हे बघा. आणि बटाटे आहे तिकडे पाण्यात ठेवलेले. ॲक्च्युली काजूगर जे आहेत ते काजूगर आपण सोलून घेतले की गरम पाण्यात टाकायचे, आणि गरम पाण्यातून म्हणजे गरम पाणी उकळत नाही ठेवायचं, उकळत पाणी घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचे, नाहीतर गॅसवर उकळत्या गॅस चालू ठेवूनच तुम्ही उकळाल त्यांना, मग उकळून चालणार नाही. सो गरम पाण्यात टाकायचे, मग ते म्हणजे त्यांचे छिलके निघतात, सालं निघतात बाजूला. सो हे सालं काढून हाताला काय लागतो?
चीक कमी लागतो हाताला. चीक.
हां, चीक कमी लागतो. सो हे असे सोलून त्याच्यानंतर गरम पाण्यात टाकून त्याचे छिलके काढलेले आहेत. सो आता ही फोडणी तयार होती आहे. त्याच्यानंतर आमचे कोकणातले एक दोन मसाले असतील, त्याच्यानंतर घाटी मसाला असेल थोडासा, नाही घाटी मसाला नाही.
नाही नाही.
सो कोकणची भाजी कोकणच्या मसाल्यातच बनणार आहे.
आलं लसणाची पेस्ट टाकली.
आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि काय टाकायचं आहे अजून?
होय.
तांबाटू. तो काही तांबाटू इकडे कापलेला आहे.
आणि लसूण कधी टाकणार?
लसूण नाही टाकली.
नाही टाकायची.
आलं लसूणची पेस्ट असल्यावर कसं लागेल?
हा गेला इकडे आपला टोमॅटो. आता याची ग्रेव्ही तयार होईल ना टोमॅटोची, मस्त अशी स्मॅश केली की. मसाले पण ॲड करा.
थोडंसं परतून घेऊया.
हो, थोडंसं परतून घेऊया. काय टाकूया थोडीशी, ऐकायला जाऊ देत लोकांना.
हळद,
हळद, ओके. आणि त्याच्यानंतर
लाल तिखट,
लाल तिखट, मिरची पावडर आहे ना. थोडंसं घाटी मसाला पण टाका ना, मस्त वाटेल. हां, हे काय आहे?
गरम मसाला
अच्छा, मला वाटलं जडीबुटी काय टाकताय की.
टाकू. जडीबुटी
<laughs> नको.
तुम्हाला जास्त तिखट नाही आवडत म्हणून कमी टाकली.
हां, तिखट नकाच बनवू अजिबात. नाही, थोडंसं चालेल, थोडी स्पायसी चालेल. असं म्हणजे असं चटक लागली पाहिजे जिभेला, अशी चटका एक थोडासा चटका, थोडासा, तर जास्त नको. आता सुक्की बनवताय की थोडंसं ग्रेव्ही टाईप बनवताय?
थोडीशी ग्रेव्ही.
ओके. सो आता हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत मस्तपैकी. सो गाईज, हे बघा, हे आमचं कोकणचं वाटण, त्याला म्हणतात खोबऱ्याचं वाटण.
वाटण केलं,
ह्याच्यात काय खोबरं असतो, कांदा भाजलेला असतो, लसूण असते आणि आलं असतं.
कांदा, लसूण आणि आलं आणि गरम.
सो हे ह्याला गरम मसाला म्हणतात कोकणातला. सो हे वाटण असतं खोबऱ्याचं, ते पण टाकायला लागतं, तेव्हा ह्या काजूच्या भाजीला एक नंबर टेस्ट येते, चव येते अशी अप्रतिम अशी. माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय. हे काय अमृत आहे का?
हम्म.
सो गाईज, थोडंसं पाणी ॲड केलंय, कारण की ती ग्रेव्ही थोडीशी अशी हां मिक्स झाली पाहिजे ना, आणि ती शिजली पण पाहिजे.
चांगली मिक्स होईल मसाला.
अजून थोडं टाका पाणी, खूपच ड्राय ड्राय झाले.
टाकू ना आधी, टाकू ना नंतर येईलच ते पाणी.
वाव, आपल्या कोकणातलं सोनं काजूगर फायनली आता मसाल्यात ॲड होत आहेत. कसले भारी दिसतेत ना.
अजून हवे होते ना जरा.
कमी पडले कसे काय? बिया आपल्या जास्त आणल्या होत्या, पण ते काजूगर कमी निघाले.
होय परतू.
बिया एक चमच्यात घ्या फक्त असे.
असं मस्तपैकी त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाला पूर्ण बीला लागला पाहिजे आणि मग ती शिजवून घ्यायची वाफेवरती. सो झाली काजूची भाजी. हा ना, असंच ना?
वाफेवरती नाही, थोडंसं पाणी टाकायचं गरम.
मग? हां, तेच तेच पाणी टाकून.
वाफेवरती मग कशी ते ग्रेव्ही नाही होणार.
हां का, बरं. फायनली.
हो, बघते मी.
सो गाईज, आज ऐकले आपल्याकडे काजूची भाजी तयार झाली आहे आणि हे इकडे आहे दारची भाजी, म्हणजेच माठाची भाजी. आणि ही इकडे बनवले मॅडम ताकट. ताकट म्हणजे तुम्हाला आता ताकट माहीत नसेल. सो ॲक्च्युली ताकात लसूण ठेचून टाकायची आणि कांदा चिरून टाकायचा. असं उन्हाळ्यात मस्तपैकी खायची दुपारची, एक नंबर लागते आणि भातासोबत पण खाऊ शकतो आपण. आणि इकडे मॅडमचा जिरा राईस बघा तुम्ही फक्त, बघितलं तर येडेवाले. मॅडमचा जिरा राईस आहे, करपलेला जिरा आणि त्याच्यात जिरा राईसमध्ये लसूण टाकतात का मला सांगा फक्त. गाईज, आमच्या मॅडम एवढ्या हार्डवर्क करतायत. रात्रीचे आत्ता 11:30 वाजले. किती वाजले?
11.
आपल्या सागरचं लग्न आहे, सो पत्रिका चालू आहे, कारण की मॅडमचा ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स कंप्लीट होत आला आहे आता. सो त्यांना सांगितले पत्रिका बनवा, डिजिटल इन्व्हिटेशन. सो बघूया मॅडमना किती जमलं आहे ते. दाखवा. छान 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 फॉन्ट मस्त वाटतोय तो. आता आता कुठून भेटला हा फॉन्ट?
तोच आहे, मी फक्त आता ते हायलाईट केले कलर.
छान छान छान, व्हेरी गुड. कोर्सचा काहीतरी फायदा झाला.